दिली. ही यंत्रणा पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक आणि मानवरहित असेल, असंही ते म्हणाले. राज्यसभेमध्ये आज केंद्रीय उत्पादन शुल्क विधेयक 2025 मंजूर झालं. 1944च्या उत्पादन शुल्क कायद्यामध्ये सुधारणा करून तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांवरील उत्पादन शुल्क आणि उपकरामध्ये वाढ करायचा प्रस्ताव या विधेयकामध्ये आहे. वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी आज हे विधेयक मांडलं. लोकसभेमध्ये हे विधेयक याआधीच मंजूर झालं होतं. केंद्र सरकार विरोधकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवरती उत्तर देण्यासाठी टाळाटाळ करत असल्याच्या विरोधकांच्या आरोपांना केंद्रीय मंत्री आणि राज्यसभेचे नेते JP Nadda यांनी आज फेटाळून लावलं. या संदर्भात विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी केलेल्या आरोपांना ते उत्तर देत होते. केंद्र सरकार सर्व प्रश्नांवरती चर्चा करण्यासाठी तयार आहे. या आधीच्या अधिवेशनातही सरकारनं विरोधकांच्या प्रश्नांसाठी वेळ राखून ठेवला होता, याचं स्मरणही त्यांनी करून दिलं. पुढील आठवड्यामध्ये वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या शतकोत्तर अमृत महोत्सवानिमित्त चर्चा होईल. मतदार याद्या फेरतपासणीच्या मुद्द्यावरही सभागृहामध्ये सर्वंकष चर्चा होईल, असं ते म्हणाले. मानवी तस्करीशी संबंधित अमेरिकेतल्या निर्वासितांच्या प्रश्नाबाबत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज राज्यसभेत माहिती दिली. राष्ट्रीय तपास संस्थेनं या संदर्भात केलेल्या तपासानंतर मानवी तस्करीमध्ये सहभागी असलेल्या 100हून अधिक लोकांवर कारवाई करण्यात आली आहे. याशिवाय विविध राज्यांच्या पातळीवरही कारवाई करण्यात आली आहे. मानवी तस्करीची सर्वाधिक प्रकरणं पंजाब राज्यात आहेत, असं ते म्हणाले. हा मुद्दा केवळ भारत आणि अमेरिका यांच्यापुरता मर्यादित नाही. कोणत्याही देशामध्ये दुसऱ्या देशाचे नागरिक अवैधरित्या राहत असतील तर त्यांना त्यांच्या मायदेशी परत बोलावणं हे संबंधित देशाचं कर्तव्यच आहे, असं ते म्हणाले. अशा निर्वासितांना परत पाठवणं ही नवीन गोष्ट नाही.